बैल, शेती आणि शेतकरी: एक अतूट नातं. भारतीय ग्रामीण जीवनाचा आत्मा म्हणजे शेती आणि तिचे खरे बळ म्हणजे बैल. आधुनिक युगात तंत्रज्ञान कितीही पुढे गेले असले तरी गावातील शेतकऱ्यांच्या आयुष्यात बैलांचे स्थान आजही अढळ आहे. बैल आणि शेतकरी यांच्यातील हे नाते केवळ कामापुरते मर्यादित नसून ते एक भावनिक आणि कुटुंबासारखे अतूट नाते आहे. बैल आणि शेतीतील त्यांचे महत्त्व. शेतीच्या कामात बैलांचे योगदान अमूल्य आहे. त्यांची मदत केवळ पारंपरिक कामांसाठीच नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाची आहे. नांगरणी आणि पेरणी. शेत तयार करण्यासाठी नांगर ओढणे, पेरणी करणे आणि ज्या ठिकाणी ट्रॅक्टर किंवा मोठी यंत्रसामग्री पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी बैलांशिवाय काम करणे अशक्य आहे. विशेषतः कोरडवाहू शेतीत आणि डोंगराळ भागात बैलांची मदत आजही मोठ्या प्रमाणावर घेतली जाते. वाहतूक. बैलगाडी आजही ग्रामीण भागात वाहतुकीचे एक महत्त्वाचे साधन आहे. शेतमाल, धान्य, लाकूड किंवा इतर वस्तू वाहून नेण्यासाठी बैलगाडीचा आजही उपयोग केला जातो. पर्यावरणाचे मित्र. बैल हे केवळ कामाचे सोबती नाहीत, तर पर्यावरणाचे मित्रही आहेत. त्यांच्या शेणाचा वापर नैसर्गिक खत म्हणून होतो, ज्यामुळे जमिनीची सुपीकता वाढते आणि रासायनिक खतांची गरज कमी होते. ट्रॅक्टरप्रमाणे धूर किंवा प्रदूषण न करता बैल शेतीला जीवन देतात. शेतकरी आणि बैलांचे भावनिक नाते. शेतकरी बैलांना फक्त कामाचा जोडीदार मानत नाही, तर त्यांना आपल्या कुटुंबाचा एक अविभाज्य भाग मानतो. काळजी आणि प्रेम. शेतकरी पहाटे उठल्यावर सर्वात आधी आपल्या बैलांना पाहतो. त्यांची काळजी घेणे, त्यांना चारा पाणी देणे आणि त्यांच्या तबेल्याची स्वच्छता राखणे हे तो मोठ्या प्रेमाने करतो. बैलांच्या आरोग्यासाठी तो औषधोपचार, लसीकरण आणि पौष्टिक चाऱ्याची पूर्ण काळजी घेतो. आधार आणि विश्वास. शेतात काम करताना उन्हातानात किंवा चिखलात कधी पाय घसरला तर बैलच शेतकऱ्याला सावरतो. हे नाते केवळ श्रमाचे नसून विश्वासाचे आणि निशब्द आधाराचे आहे. बैलांच्या खांद्यावर फक्त नांगर नसतो, तर शेतकऱ्याच्या स्वप्नांचा आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांचा भारही असतो. बैलपोळा कृतज्ञतेचा उत्सव. वर्षभर राबणाऱ्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा केला जातो. हा केवळ एक उत्सव नसून शेतकऱ्याच्या मनात बैलांप्रती असलेल्या प्रेमाची आणि आदराची अभिव्यक्ती आहे. मिरवणूक आणि सजावट. बैलपोळ्याच्या दिवशी बैलांना स्वच्छ स्नान घातले जाते. त्यांच्या शिंगांना रंग लावला जातो, गळ्यात नवी रंगीबेरंगी माळ घातली जाते आणि पायात घुंगरू बांधले जातात. ढोल ताशांच्या गजरात त्यांची गावातून मिरवणूक काढली जाते. पूजा आणि प्रार्थना. महिलावर्ग बैलांची पूजा करतात, त्यांची ओटी भरतात आणि कपाळावर कुंकवाचा टिळा लावतात. शेतकरी देवासमोर हात जोडून आपल्या बैलांसाठी चांगले आरोग्य आणि सुख मागतो. बैल म्हणजे शेतकऱ्याचा खरा मित्र, आधार आणि आयुष्याचा साथीदार आहे. आधुनिक साधने कितीही आली तरी शेतकऱ्याच्या मनात, घरात आणि शेतात बैलांचे स्थान कायम राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.